मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणारा अध्यादेश काढल्याच्या विरोधात ओबीसी समाज आता आक्रमक होताना दिसत आहे. हा अध्यादेश रद्द करण्यात यावा यासाठी बुलढाण्याच्या जळगाव जामोद येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा सरकारने काढलेला अध्यादेश हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे, त्यामुळे हा अध्यादेश ताबडतोब रद्द करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या दबावामुळे सरकारने हा निर्णय घेतल्याचंही ओबीसी बांधवांकडून सांगण्यात आलंय.
एकोणतीस तारखेपासून मुंबईला जरांगे पाटील त्यांच्या समर्थकासह उप उपोषणाला बसले होते. त्यांची मागणी सर्वात महत्त्वाची म्हणजे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण कर देण्यात यावं. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, राष्ट्रीय राजकीयदृष्ट्या सक्षम आहे. असं असताना त्यांना ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आहे. मराठ्यांसाठी मागच्या बळकावायचे आहेत आणि त्याकरता त्यांना ओबीसीमधून आरक्षण हवं आहे. जर त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे तरीही ओबीसीमधूनच का पाहिजे? तर त्याचं कारण हे आहे की त्यांना राजकीय आरक्षण हवं आहे. ओबीसी समाज हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे पंच्याहत्तर जाती आहेत. एवढा मोठा समाज असताना सत्तावीस टक्के आरक्षण, प्रत्यक्ष ते एकोणीस टक्के लागू होते. तर तीनशे पंच्याहत्तर जातीला एकोणीस टक्के म्हणजे नाही. जर अशा प्रकारची अंमलबजावणी झाली तर हा संपूर्ण ओबीसी समाज महाराष्ट्रात पेटून उठेल आणि ज्या प्रमाणात ते मुंबईला पोहोचले त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात आम्ही मुंबईला पोहोचू आणि आंदोलन करू. म्हणून आमची शासनाला विनंती आहे, आमची सुद्धा मागणी लक्षात घ्यावी आणि मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये.
एकोणतीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत जरांगे पाटील हे त्या मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी मुंबईला आमरण उपोषणाला बसलेले होते. संपूर्ण महाराष्ट्राने, संपूर्ण चॅनलवाल्यांनी, संपूर्ण जनतेने हा सर्व प्रकार बघितला आणि माननीय उच्च न्यायालयाने जेव्हा आदेश दिले की बा जनतेची, सामान्य जनतेची अतिशय कोंडी होत आहे, तेव्हा कुठे त्यांचे ते आमरण उपोषण त्यांनी सोडलेलं आहे. त्यामध्ये ओबीसींना अंधारामध्ये ठेवून शासनानं जर रात्री एखादा जी आर जर काढला, कारण मागे जेव्हा जरांगे हे उपोषणाला बसले होते तेव्हा जो जी आर काढला होता मराठ्यांसाठी, तो अर्ध्या रात्री काढलेला जी आर आहे आणि म्हणून ओबीसी, संपूर्ण ओबीसी बांधव झोपेत असताना होऊ शकते की शासन अर्ध्या रात्री एखादा जी आर काढू शकेल, कारण या देशामध्ये काय होते, या राज्यामध्ये काय होते, सर्व आपली जनता पाहते की रात्रीच खेळ चाले असा प्रकार बहुतेक वेळा होतो. पहाटे पहाटे कधी कधी शपथा घेतल्या जातात.